श्री स्वामी समर्थ, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या टेल्स ऑफ सेंट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतोय. आपण आपल्या या चॅनलवरती संतश्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्राचे, त्यांच्या चरित्र लीलांचे चिंतन करत आहोत. आपण गेल्या व्हिडिओपर्यंत ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिलांचे संन्यास आश्रमातनं गृहस्थाश्रमामध्ये जो प्रवेश झाला, जो लीला भाग आहे तो आपण बघितला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्माआधीची महत्त्वाची हकीकत म्हणजे त्यांच्या आईवडिलांचं तपाचरण, ते तपाचरण कसं झालं, ते कशा पद्धतीने झालं आणि त्यावेळी काय परिस्थिती उद्भवली होती, या सगळ्यांचा विचार, या सगळ्यांचा चिंतन आज करणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपले अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले channel tales of saint subscribe करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, संतश्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांचे वडील म्हणजे विठ्ठलपंत हे काशीला संन्यास आश्रम घेण्यासाठी जातात. संन्यास घेतल्यानंतर आपल्या गुरु आज्ञेमुळे त्यांना तो संन्यास आश्रम सोडावा लागतो. गुरु एक शास्त्रसंमत विधी करतात आणि त्यांना तो आश्रम, त्यांचा तो संन्यास आश्रम उतरवतात आणि त्यांना गृहस्थाश्रमाची शिखा आणि सूत्र म्हणजे जाणवं म्हणजे त्यांची मुंज करून त्यांचं शिखासूत्र त्यांना देतात. त्यानंतर रुक्मिणी मातोश्रींशी त्यांचे गुरु रामानंदजी त्यांचे लग्न लावून देतात. काशीतच हा सगळा विधी होतो. आणि मग संन्यासातनं गृहस्थाश्रमात आलेल्या विठ्ठलपंतांना त्यांचे सद्गुरू रामानंदजी आळंदीला जाऊन संसार करण्याची आज्ञा देतात. आता खरं पाहता हा सगळा विधी शास्त्रसंमत झाला होता, कुठेही शास्त्रमर्यादा ओलांडली गेली नव्हती. तसेच याला गुरु आज्ञा प्रमाण आहे. आपल्या गुरूंची आज्ञा म्हणून त्यांनी संन्यासातनं गृहस्थाश्रमात प्रवेश केला म्हणजे विठ्ठलपंतांच्या मनात, चित्तामध्ये कुठेही वासना नव्हती. तरीही जेव्हा विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्री आळंदीला येतात आणि आळंदीच्या ब्राह्मणांना, पंचक्रोशीच्या ब्राह्मणांना जेव्हा कळतं की सिद्धोपंतांच्या जावयाने संन्यासाश्रमातनं गृहस्थाश्रमात प्रवेश केला, हे कळल्यानंतर सर्वत्र हलकल्लोळ माजतो, सर्वत्र गदारोळ होतो. सर्व लोक विठ्ठलपंतांच्या विरोधात जातात, अगदी त्यांना छळायला सुरुवात होते. आणि इथून खरोखर अतिशय दुर्दैवी आणि अतिशय दुःखद असा भाग आहे, म्हणजे मला तो मांडताना पण संकोच होतोय, पण गावातील ब्राह्मण विठ्ठलपंतांना बहिष्कृत करतात, त्यांना वाळीत टाकतात, त्यांना आपल्या पंक्तीत बसू देत नाहीत. इतकंच काय तर त्यांच्याशी कुणीही व्यवहार करत नाही, त्यांच्याशी ग्रामण्यही व्यवहार बंद करून टाकतात. गावातील कुठलाच व्यक्ती विठ्ठलपंतांशी कुठल्याही प्रकारचा व्यवहार करत नाही. इतकंच काय तर कुंभार त्यांना मडकी देत नाही, शिंपी त्यांना कपडे शिवून देत नाही, कुणीही म्हणजे कुणीही त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा व्यवहार करायला तयार होत नाही.
एवढंच काय तर सार्वजनिक जिथे पाणवठा असतो, विहीर असते, तिथे पाणी भरण्याची पण मुभा विठ्ठलपंतांना, रुक्मिणी मातोश्रींना दिली नव्हती किंवा ती टाळण्यात आली होती. एवढी दुर्दैवी परिस्थिती विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींवरती आली होती. त्यानंतर इंद्रायणीवर जर विठ्ठलपंत रुक्मिणी मातोश्री स्नानाला गेले तर लोक दूर होत असत. जर विठ्ठलपंत रस्त्याने गेले तर त्यांना रस्ता बदलायला सांगत असत. एवढंच काय तर त्यांची सावली पण आपल्या अंगणात नको म्हणून लोक त्यांचा तिरस्कार करायला लोकांनी सुरुवात केली होती. आता पुढे तर लोक त्यांच्या तोंडावरतीच त्यांची उघड उघड निंदा करायला लागले. चरित्रामध्ये तर असर दिला आहे की लहान मुलं पण त्यांची टिंगलटवाळी करायला त्यांनी सुरुवात केली. पण एवढं सगळं असतानाही, एवढ्या सगळ्या विपरीत परिस्थितीला फेस करतानाही विठ्ठलपंतांची मनाची, चित्ताची जी शांती होती ती अजिबात ढळली नाही. विठ्ठलपंतांचे सासरे म्हणजे सिद्धोपंतांना आपल्या मुलीचा आणि आपल्या जावयाचा हा त्रास बघून अतिशय दुःख होत होतं. पण तरीही परिस्थिती हाताबाहेर होती. गावातील लोकांनी, पंचक्रोशीतील लोकांनी त्यांना वाईट टाकलं होतं, त्यांना जातीबाहेर, समाजाबाहेर केलं होतं. त्यामुळे नाईलाज म्हणून सिद्धोपंतांना आणि उमा मातोश्रींनाही आपल्या मुलीला, जावयाला गावाबाहेर काढायची आता वेळ आली होती. खरं तर हा सगळा घटनाक्रम विधिलिखित होता, कारण ही चारही दैवी अवतार या दोघा दाम्पत्याच्या पोटून जन्माला येणार होते. तर त्याआधी ज्याप्रमाणे उत्तम पीक येण्यासाठी शेतीची मशागत होत असते तसं, किंवा बावनकशी सोनं तयार करण्यासाठी सोन्याला भट्टीतनं गरम व्हावं लागतं, त्याचप्रमाणे रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठलपंतांचा हा सगळा छळ आणि ही सगळी परिस्थिती त्यांना समोर उभी ठाकली होती. आणि विठ्ठलपंतांची परीक्षा इथून सुरू झाली होती, रुक्मिणी मातोश्रींची परीक्षा यातनंच सुरू झाली होती. तर मग आता पुढे आळंदीच्या बाहेर असलेल्या सिद्धबेट, आपण आळंदी महात्म्यात बघितलं की सिद्धबेट ही सिद्धभूमी आहे. सिद्धबेटाची बरोबरी कैलास पर्वताशी केलेली आहे. सिद्धबेटावरती सिद्धांचा मेळा जमतो. अशा ठिकाणी सिद्धोपंत आपल्या मुलीला आणि जावयाला पर्णकुटी टाकून देतात, म्हणजे एक झोपडी तयार करून देतात. आणि मग इथून पुढे रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठलपंत आळंदीच्या सिद्धबेटात राहायला जातात. खरं तर दुर्दैव असं बघा की प्रत्यक्ष सिद्धोपंत हे आळंदीच काय तर पंचक्रोशीचे कुलकर्णी होते. प्रचंड शेती, ऐश्वर त्यांच्या इथे होतं. पण अशा परिस्थितीतही आपला जावई आणि आपली मुलगी एका झोपडीत राहायला त्यांनी पाठवली. आपण समजू शकता परिस्थिती किती वाईट असेल.
आता बघा, समाजानी, जातीनी आणि ग्रामस्थांनी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींना वाळीत टाकलं होतं. म्हणजे कुठलाही प्रकारचा व्यवसाय, कुठलाही प्रकारचा व्यापार, कुठलंही पूजाकर्म, कुठलंही अंत्यविधीचं कर्म, कुठलंच काम हे विठ्ठलपंतांकडून कुणीही करून घेत नव्हतं. विठ्ठलपंत जर चार चौघात गेले तर लोक तिथून उठून जायचे, अशी परिस्थिती होती. विठ्ठलपंतांना कुणी आपल्या अंगणात पण उभं नव्हतं करत. रुक्मिणी मातोश्रींशी गावातली कुठलीच स्त्री बोलत नव्हती. इतकी वाईट परिस्थिती असताना आता त्यांनी खायचं काय? सिद्धोपंत आणि उमा मातोश्रींनाही वाईट टाकण्याची ताकीद गावातनं आली होती. त्यामुळे त्यांना पण या आपल्या जावई आणि मुलाला काही खायला पाठवता येत नव्हतं. अशी वाईट परिस्थिती. गावातील कुठलाच म्हणजे अगदी कुंभार, सुतार कुणीही त्यांच्याशी संबंध ठेवत नव्हता. मग आता उदरभरणाचा प्रश्न त्यांच्यापुढे उभा होता की आता खायचं काय? मग अशा विपरीत परिस्थितीमध्ये विठ्ठलपंतांना भिक्षा मागण्याची वेळ आली होती. पण आता परिस्थिती किती टोकाची होती बघा, विठ्ठलपंतांना भिक्षा पण गावामध्ये कुणी देत नव्हतं. विठ्ठलपंतांना आळंदीची पंचक्रोशीच काय तर आळंदीतील कुणी व्यक्ती कुणीच त्यांना भिक्षा वाढायला तयार नव्हतं. मग आता जीवन जगायचं तरी कसं? तर मग विठ्ठलपंत कंदमुळं, फळं, त्यानंतर झाडाची पानं खाऊन आपलं उदरभरण करत असत. अशा प्रकारे त्यांनी कालक्रमण करायला सुरुवात केली, आपला दिवस आपलं पोट भरायला सुरुवात केली. एवढंच काय तर पुढे काही दिवस त्यांना इंद्रायणीचं शुद्ध पाणी पिऊन दिवस काढायला लागले. आपण विचार करू शकता किती दुर्दैवी, किती वाईट अशी ही परिस्थिती असेल, किती वाईट असा हा काळ असेल. आणि मग इथून पुढे सुरू होतं रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठलपंतांचं कठोर असं तपाचरण. बघा, महिपती बुवांनी, त्यानंतर निरंजन माधवांनी ज्या माऊलींच्या चरित्रात जे वर्णन केलं आहे त्याच्यामध्ये असं दिलंय की 12 वर्ष रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठलपंत याच परिस्थितीत राहिले. आणि बघा, तुम्ही आणि तुमची माझी जर आपण परिस्थिती जर आपल्यावरती अशी परिस्थिती ओढवली असती तर आपण डिप्रेस झालो असतो, आपण निगेटिव्ह झालो असतो, आपण सगळ्या पोथी देव वगैरे गुंडाळून नदीत सोडून दिले असते, आपण आत्महत्या केली असती. पण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी जे म्हटलं आहे, तर बघा या शुद्ध बीजापोटी हे 4 अवतार जन्माला येणार होते. म्हणून माऊलींनी 13व्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीच्या स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगितली आहे, किंवा ज्ञानेश्वरीच्या पूर्ण 18 अध्यायामध्ये अनेक ठिकाणी स्थितप्रज्ञ व्यक्तीची लक्षणे, संतांची लक्षणं आली आहेत. तर त्या पुरेपूर लक्षणांनी युक्त असं हे दाम्पत्य होतं. एवढ्या सगळ्या कष्टाच्या काळात, ज्या काळामध्ये खायची पण सोय नव्हती, कुणी भिक्षा पण देत नव्हतं, लोक टिंगल करायचे, लोक हसायचे, लोक टोमणे मारायचे, लोक त्रास द्यायचे, लहान मुलं त्रास द्यायचे, अशा परिस्थितीतही रुक्मिणी मातोश्री आणि विठ्ठल पंतांच्या मनाची स्थितप्रज्ञ अवस्था ढळली नाही.
त्यांना अजिबात कुठेही कधीही त्यांनी कुणावरही राग केल्याचं उदाहरण कुठेही वाचायला मिळत नाही. त्यांच्या मनाची शांती ढळली नाही. भगवंतांची इच्छा म्हणून त्यांनी हा सगळा जो त्रास होता तो निमूटपणे सहन केला आहे. आणि नुसताच सहन केला नाही तर हा त्रास सुरू झाल्यानंतर रुक्मिणी मातोश्रींनी अखंड भगवत स्मरण सुरू केलं, विठ्ठलपंतांनी अखंड जप तप सुरू केलं, ध्यानधारणा सुरू केली, पोथी, गीता, भागवत या सगळ्या ग्रंथांचे पारायणे अनुष्ठानं सुरू केली. आणि हा थोडा थोडका वेळ नव्हता, तर महिपती बुवा म्हणतात 12 वर्षाचा एक तप या दोघांनी या तपामध्ये, या सगळ्या उपासनेमध्ये घालवला आहे. लक्षात ठेवा, 12 वर्षाचा काळ हे दाम्पत्य हे अखंड चिंतन, नामस्मरण, ध्यानधारणा, वाचन, मनन याच्यामध्ये घालवतोय, करतोय. आणि 12 वर्षापर्यंत हे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्री हे दाम्पत्य हे तपाचरण सुरू ठेवतात. मला असं वाटतं या चारही अवतारी भावंडांच्या जन्माची ही पूर्वपीठिका तयार झाली होती. आणि मग 12 वर्ष झाल्यानंतर मग पुढे आता ह्या चारही भावंडांचा जन्म होणार असतो. तर आजचा व्हिडिओ आपला इथवरच होता. इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये माऊलींचे आईवडील राहतात, नुसतंच राहत नाही तर भगवत स्मरण करतात, चिंतन करतात, नामस्मरण करतात, साधन करतात. अशा परिस्थितीमध्ये ते राहून भगवंतांची सेवा करत राहतात. आणि मग या सेवेचे फळस्वरूप म्हणा किंवा भगवंतांची तशी योजना होतीच, पण आपल्या सगळ्यांना दाखवण्यासाठी की भगवंत ज्या परिस्थितीत आपल्याला ठेवतो त्या परिस्थितीत भगवंतांची इच्छा म्हणून राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि त्याच्यानंतर मग आता माऊलींच्या, निवृत्तीनाथांच्या, सोपानदेवांच्या आणि मुक्ताईंच्या अवताराची मुहूर्तमेढ रचल्या गेली. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या या आराध्य ज्ञानोबांच्या, निवृत्तीनाथांच्या, सोपानकाका आणि मुक्ताईंच्या जन्माची कथा बघणार आहोत. तर आज इथेच थांबतो. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आणि माऊलींच्या जन्माची, निवृत्तीनाथांच्या जन्माची अतिशय दिव्य अशी कथा ऐकण्यासाठी आपले चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.